दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भेटीनंतर शिवसेनेचे खासदार संजय राऊत आणि आनंद अडसूळ यांनी काय प्रतिक्रिया दिली आपण पाहूया.
उद्या परत विरोधकांचा एक मोर्चा या ठिकाणी होणार आहे. शिवसेनेची भूमिका काय असणार आहे? सामील होणार?
शिवसेने शिवसेनेची भूमिका काही नाही आहे. हा प्रश्न जास्तीत जास्त लोकांनी आपापल्या पद्धतीनं मांडला पाहिजे. लोकांचे प्रश्न आहेत, ते एखाद्या पक्षाची मक्तेदारी नसते, विरोधी किंवा सत्ताधारी हा विषय इथे येत नाही. हा सगळ्यांचा विषय आहे, लोकांचा प्रश्न.
उद्याच्या मोर्चात असणार का शिवसेना?
बघू ना, तुम्हाला घाई नको आता आणि आम्हालाही घाई नाही आहे. आम्हाला जे करायचं आहे ते आम्ही राष्ट्रपतींना भेटून सांगितलं आहे, आज प्रधानमंत्र्यांना भेटून सांगितलेलं आहे, परत वेळ पडली आणि परत एकदा प्रधानमंत्र्यांना भेटू.
ज्या जिल्हा बँकांचे आज आपण बॅन केलेले त्या आपण ओपन करावा, त्यांनासुद्धा आर्थिक व्यवहार करायला परवानगी द्यावी. कॉपरेटिव्ह बँकांना पुरेसा पैसा देऊन आपल्या ग्राहकांना पैसे देता येईल आणि पुन्हा आपल्या पाचशे हजारच्या नोटा स्वीकारता येईल, किंबहुना त्यांच्या कर्ज खात्यामध्ये जुना नोटा स्वीकारणं, जसं आपण पेट्रोल पंप किंवा इतर ठिकाणी तसं त्यांना स्वीकारण्याची त्या ठिकाणी मुभा मिळेल. तर सेम क कॉपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी यांनासुद्धा या मुभा मिळतील. ही मागणी करण्याकरता गेलो होतो. मूड चांगला होता आणि त्याबद्दल निश्चित काय तो योग्य मार्ग आम्ही काढू, रिझर्व्ह बँकेची सल्लामसलत करून, अशा प्रकारचं त्यांनी आज आम्हाला सांगितलं.